उपस्थित असलेले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय यशस्वी खोब्रागडे साहेब, ॲडव्होकेट शिवराज कोळेकर साहेब, प्रसुजी आनंद आणि सहकारी महाराष्ट्राचे सरचिटणीस प्राध्यापक डोके सर, मराठवाड्याचे नेते आमचे संजीव कुमार इखारेजी, मुंबईचे अध्यक्ष आमचे भागवतजी कांबळे, इथले सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो, विद्यापीठाच्या गेटवर सगळा जर आनंद पाहिला तर आपल्या लक्षात येईल की आज इथे जे आपले मायमावल्या भगिनी बांधव जे आलेले आहेत, एक आनंद आहे, एक उत्साह आहे. मला वाटतं दिवाळीची परिस्थिती जशी असते तसं वातावरण तिथे पाहायला मिळत आहे. हे कशाच्यामुळे आहे? तो बाबासाहेबांचं नाव, त्याला तुम्ही नाम विस्तार म्हणा नाहीतर नामांतर म्हणा, परंतु बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला जोडल्याचा एवढा आनंद या समाजामध्ये आहे, तो आनंद तिथे पाहिला. हे का घडलं? तो उपेंद्र शेंडे साहेबांच्यामुळे. सोळा वर्ष नामांतराच्यासाठी आंबेडकरी जनतेने संघर्ष केला. त्याच्यात वेगळ्या वेगळ्या संघटना आहेत, पॅन्थर असतील, मुक्ती सेना असेल, सगळे रिपब्लिकन पक्षाचे वेगवेगळे गट असतील. शेंडे साहेब ज्यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेला पवार साहेबांना त्यांनी पवार साहेबांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली होती, पक्षाला एम एल सी आणि राज्यसभेची ऑफर दिली होती. त्यांनी स्पष्ट सांगितलं की नामांतराचा लढा हा गेले बारा वर्ष सुरू आहे. तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात अठ्याहत्तरला हा ठराव मंजूर झाला विधिमंडळात. ह्या बारा वर्षात आमच्या कित्येक कार्यकर्त्यांचे मुर्दे पाडले, कित्येक आया बहिणींच्या इज्जती लुटल्या गेल्या, कित्येक घरांची राख रांगोळी झाली. आणि हा विषय आजही तुम्ही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत असताना हा प्रश्न जर सुटलेला नसेल तर मी समाजाला काय सांगू? आणि ह्या कारणामुळं आणि काँग्रेसचा विरोध, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे बॅरिस्टर साहेबांनी जो विचार, बाबासाहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली होती एकोणीसशे पंचावन्न साली, त्यांना हे माहिती होतं की हा तरुण कुठेही विकला जाणार नाही.
बॅरिस्टर साहेब आयुष्यभर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालले. बॅरिस्टर साहेब असतील, एन शिवराज असतील, दादासाहेब गायकवाड असतील, कटकी साहेब असतील, श्यामबाबू असतील, गिरीश बाबू असतील, या सगळ्या नेत्यांचा त्याग होता आणि हा त्याग त्यांच्या डोळ्यापुढे होता आणि म्हणून त्यांनी काँग्रेसला नकार. बांधवांनो, ते आमदार झाल्यानंतर दरवेळेला विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर कधी होणार हा सातत्याने प्रश्न उपस्थित करायचा. सरकार सातत्याने प्रश्नाला दुर्लक्षित करायचे, टोलवाटोलव करायचे. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव ला ऑगस्ट आझाद मैदानातून मोर्चा काढून आम्ही सम्राट हॉटेलला आलो, शिंदे साहेब उपोषणाला बसले. सात दिवस मराठवाड्यातले, विदर्भातले रस्ते रास्ता रोको झाला, जाम झाला. शरद पवारांना कुठेतरी तोडगा काढायला लागला आणि तो तोडगा काढत असताना समर्थक आणि विरोधकांची एक कमिटी झाली. त्यातल्या एका बैठकीमध्ये शिंदे साहेबांनी काँग्रेसवर खूप टीका केली की तुमच्यामुळे नामांतराचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे, सुटत नाही, आज पंधरा सोळा वर्ष होत आलेले. आणि मग त्यावेळेला विलासराव देशमुखांनी शिंदे साहेबांना उत्तर देताना असं म्हटलं, तुम्ही सगळा दोष आम्हाला देऊ नका. या बैठकीत असलेले तुमचे सगळे नेते आहेत, ते लाखाचे मोर्चे आणायचे, परंतु लाखाचे मोर्चे आणल्यानंतर तुम्ही जो आग्रह आज करता असा आग्रह, अशी आग्रही मागणी या बसलेल्या एकाही नेत्याने केली नाही. जेव्हा तुम्ही आमच्याकडे बोट दाखवता त्या यांच्याकडे पण तुम्ही बोट दाखवा. हा रोखठोक सवाल जवाब या बैठकांमध्ये झाला. तरी सुद्धा सरकार नामांतर करत नाही म्हटलं विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर पाच लाखाचा मोर्चा काढला शिंदे साहेबांनी. गावड्यांना सोहळ येतो तरीही काही होत नाही. पवार साहेबांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसाला जरा बंद करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या औरंगाबाद आजचं संभाजीनगर या ठिकाणी मराठवाड्यासारख्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला नाव दिलं, असं जे नाम नामविस्तार झालं किंवा नामकरण झालं, त्याबद्दल औरंगाबाद वासियांना आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना नामविस्ताराच्या विद्यापीठाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी थोडंसं मी संक्षिप्तमध्येच मांडणी करेल. औरंगाबादशी खोब्रागडे घराण्याचं आणि बाबासाहेबाचं एक फार मोलाचा म्हणजे एक नैतिक नातं आहे. ज्यावेळेस मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती होत असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विनंती केली देवाजी बापूंना की या मिलिंद महाविद्यालयाला आपण संपूर्ण लाकडाची जी काही जिम्मेदारी आहे ती आपण पूर्ण करावी. तर बाबासाहेबांच्या विनंतीला मान देत देवाजी बापूंनी संपूर्ण लाकूड हा गोलाकार आकारात नसता त्याला रंदा मारून या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाला, या ठिकाणी त्या विद्यापीठाला त्या ठिकाणी देवाजी बापूंनी बाबासाहेबांच्या म्हणण्यावरती त्या निर्मितीसाठी या ठिकाणी पाठवलं. आज नामांतराच्या लढ्यामध्ये जो काही इतिहास असेल त्याची बाबासाहेबांच्या प्रती प्रेम करणारे त्यांचे मानसपुत्र स्वर्गीय दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे ज्यांनी नंतरच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका वटवली आणि त्या भूमिकेतून त्या त्यांच्या कार्यातून त्यांच्या मार्गदर्शनात नामांतरवीर उपेंद्र शेंडेजी हे घडलेत. मी यासाठी त्या यासाठी सांगू इच्छितो की या नामांतरवीर आजचे दिवंगत जे उपेंद्र शेंडेजी बाबासाहेबांच्या कार्यामध्ये असतानाच त्यांना श्यामबाबूचा सहवास आला आणि त्यानंतर पाठोपाठ दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते गिरीशबाबूंच्या सहवासात ते आले. मी हा प्रसंग या ठिकाणी सांगू इच्छितो की ऐक्याची बैठक मुंबईकडे सुरू असताना जे नामांतरवीर दिवंगत उपेंद्र शेंडेजी हे गिरीशबाबूच्या सहवासात हॉस्पिटलमध्ये असताना ज्यावेळेस रिपब्लिकन पक्षाची चांगल्या भूमिकेमध्ये असताना आपण उपेंद्र शेंडेजीचं जे काम होतं त्या कामाला कुठेतरी आपण न्याय देण्याच्या अनुषंगाने गिरीशबाबू त्यांच्या सोबत नेहमी एक ज्या कार्यामध्ये असताना त्यांना एक त्यांनी आपली एक कविता नामांतराच्या संदर्भात ती वाचून दाखवली मृत्यूच्या काही अवघ्या काही काळापूर्वी, आणि त्यांच्या ती डायरीत लिहिलेली मी कविता एक चार ओळीची आहे, मी आपल्याला वाचून दाखवतो. गिरीबाबू असं म्हणतात नामांतरावरती, युगांची अस्पृश्यता झुंगारून आम्ही साधले मतांतर, माणुसकीची पताका उभारून आम्ही केले धर्मांतर, क्रूर प्रस्थापितांच्या शब्दांनी निर्माले निर्मिले उद्याचे आंबेडकर, झुंजार विद्रोही भेरी घोषांनी आम्ही करूया करू नामांतर, विदेशी लबाडखोर अर्थांनी ठेवले निश्चितच अंतर, याद राखो भामट्यांनी आम्ही करूया तुमचे राष्ट्रांतर. असं गिरीश बाबू ज्यावेळेस उपेंद्र शेंडे यांना ही कविता वाचून दाखवतात आणि त्याच डायरीमध्ये गिरीश बाबू म्हणतात की येणारी जी नव्वदच्या नंतरची जी निवडणूक आहे रिपब्लिकन पक्षाच्या याच्यामध्ये उत्तर नागपूरचं नेतृत्व हे उपेंद्र शेंडे यांना देण्यात यावं आणि अवध्या त्यांच्या मृत्यूच्या अगोदर त्यांनी आपल्या एक खुल्या पत्रावरती उपेंद्र शेंडेंचं नाव लिहून गेले आणि त्यानंतर ते आमदार साठी त्यांना तिकीट भेटलं आणि ते रिपब्लिकन पक्षाच्या खोरिपाच्या बॅनरवरती ते निवडून आले. एवढाच एक संकल्प साधून त्यांनी नामांतराच्या लढ्याला रिपब्लिकन पक्षाने दिलेला एक आमदार, शेवटचा ज्याला रिपब्लिकन पक्षाचा एक खंदा, रिपब्लिकन चळवळीचा एक नेता जे मानलं गेलं ते गिरीशबाबूच्या आणि त्यांच्या शिलेदाराच्या याच्यावरती एक शेवटचा आजचा आजपर्यंतचा जो शेवटचा एक रिपब्लिकन पक्षाचा जो आमदार होता त्यांनी ती गाठ बांधली आणि या नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांनी स्वतःला ओतून घेतलं. आणि कुठेतरी आपण गिरीशबाबूंना मी मला जे नामांतराच्या संदर्भामध्ये जे काही बोललं असेल किंवा जे काही नामांतराच्या लढ्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे, मराठवाड्यासारख्या एक मागासलेल्या विद्यापीठा म्हणजे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा अनुषंगाने जो जो संकल्प साधला त्या याच्यामध्ये संकल्पामध्ये उपेंद्र शेंडेंनी जी भूमिका निभावली ती खरंच वागणे योग्य आहे. आणि त्यांचं श्रम त्या काळातील त्या नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांनी आपल्याला दाखवलेलं आपल्याला या ठिकाणी सर्वांना दिसून येतं. आणि अशा नामांतर वीराच्या या आज नामांतर दिनाच्या नामविस्ताराच्या दिनाच्या निमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज नामविस्ताराच्या दिनी आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी आपल्याला एक संकल्प साधतो की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष असे बरेचसे आंदोलन उचलेल आणि येणाऱ्या काळामध्ये संकल्प बांधून आपला रिपब्लिकन पक्ष, बाबासाहेबांनी दिलेला पक्ष आणि उपेंद्र शेंडेंनी ज्यांनी आपली या पक्षाला आपलं योगदान दिलं या सर्वांचा समावेश घडवत या संपूर्ण महाराष्ट्राला ऐक्याच्या माध्यमातून असो किंवा संघटित बांधणीतून आपण एक रिपब्लिकन पक्षाची समोर येणाऱ्या काळामध्ये आपण बांधणी करूया आणि नामविस्ताराच्या दिनी आपला सर्वांना शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतो. जय भीम.
अशा सर्व शहीदांना रिपब्लिकन पक्ष खोरिपाच्या वतीने दोन मिनिटासाठी या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम. रिपब्लिकन पक्ष
रिपब्लिकन पक्षाचे नेते उपेंद्र शेंडे साहेब, त्याचबरोबर परभणीतले रिपब्लिकन एक दोन मिनिटं रिपब्लिकन नेते परभणीच्या पोलीस अत्याचारामध्ये बळी पडलेला सोमनाथ सूर्यवंशी, बीडमध्ये हत्या झालेला संतोष देशमुख, या सर्व या सर्वांना त्याचबरोबर नामांतराच्या लढाईत जे जे शहीद झाले त्या सर्वांना श्रद्धांजलीसाठी आपण दोन मिनिटं स्तब्धता पाळू.
दोन मिनिट.
साधू साधू.
सर्वांना विनंती की एकाच आवाजामध्ये जोराची घोषणा या विद्यापीठापर्यंत गरजली पाहिजे, अशी या ठिकाणी या ठिकाणी घोषणा देण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय उपेंद्र शेंडे साहब को अमर रहे. रिपब्लिकन पक्ष खोरिपाचा, रिपब्लिकन पक्ष खोरिपाचा. या ठिकाणी मी या ठिकाणी घोषित करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.